नमस्कार, Digital Agro Academy यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये पुन्हा एकदा हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी तातडीचा मेसेज दिलेला आहे. राज्यामध्ये जे आहे 15 तारखेपासून ते 18 तारीखपर्यंत पावसाची शक्यता राहणार आहे. ते नेमकी पावसाची शक्यता कोणत्या भागामध्ये असेल ते आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे.
आई, तुला विनंती करतो की तू एकदा या स्टेजजवळ ये.
अरे, ज्या मातेने या लढवय्या अशा शेतकऱ्याच्या पोराला जन्म दिला, त्या मातेच्या स्वागतासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजायचं आहे.
मी भावांनो, तुमच्या सर्वांच्या समोर राजाच्या साक्षीने माझ्या दोन पोराचे रक्ताची शपथ घेतो, माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, मी उद्या जे दोन्ही चोट्याने प्रॉपर्ट्या कमावल्या, संपत्त्या कमावल्या, त्यांचा एक रुपया सुद्धा प्रशांत डिक्करने कोणी घेतला नाही.
तर राज्यातील संपूर्ण पावसाची अपडेट जाणून घेण्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी आहे ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर नुकताच जो आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी नवीन हवामान अंदाज जाहीर केलेला आहे. त्यांच्या जाहीर केलेल्या हवामान अंदाजानुसार 15, 16, 17, 18 नोव्हेंबरपर्यंत राज्यातील काही भागांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तर नेमका तो भाग कुठला असेल तर यामध्ये 14 तारखेपासूनच वातावरण निर्मितीला सुरुवात झालेली असणार आहे. म्हणजेच की 14 तारीखलाच त्या ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण झालेलं होतं अनेक भागांमध्ये आणि 15पासनं पावसाला सुरुवात होणार आहे. तर हा मोस्टली जो पाऊस असणार आहे हा आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये बघायला मिळणार आहे. म्हणजेच की पावसाची सक्रियता जी आहे ती आपल्याला या भागामध्ये जास्त बघायला मिळेल आणि बाकी इतरत्र भागांमध्ये पावसाची शक्यता ही नसणार आहे किंवा कमी असेल किंवा ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय राहणार आहे.
बाकी इतर राज्यांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल असे सुद्धा हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सांगितले. त्यामध्ये जे आहे पावसाची जी शक्यता राहणार आहे ती म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, नगर हा जो भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता आपल्याला काही प्रमाणात बघायला मिळणार आहे. ढगाळ वातावरण तयार झालेलं असेल. त्यानंतर 15, 16, 17 तारखेदरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी असणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे मध्य महाराष्ट्रामध्ये देखील, यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा भाग जो आहे या भागामध्ये देखील पावसाची शक्यता त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर कोकणाचा जर विचार केला तर कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा भाग जो आहे या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता ही बघायला भेटणार आहे. म्हणजेच की या भागांमध्ये आपल्याला पाऊस जो आहे तो जास्त प्रमाणात सक्रिय राहणार आहे. तसेच नाशिक, इगतपुरी भागात देखील पावसाची सक्रियता असेल. 17-18 तारखेच्या दरम्यान या भागामध्ये पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष करून हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी द्राक्ष शेतकऱ्यांकरिता हा अपडेट दिलेली आहे, कारण त्या भागामध्ये जास्त पाऊस त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे आणि या पावसामुळे पिकांचं त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांचा काळजी वाढवणारी ही अपडेट आहे. कारण की सध्या राज्यामध्ये जे आहे तूर पीक सुद्धा आता फुलावस्थेत आलेलं आहे, शेंगा तूर पिकाला लागत आहेत आणि ऐन वेळेला जर पाऊस आला तर पावसामुळे तुरीचं नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच द्राक्ष बागांना सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे पावसामुळे. त्यामुळं ही अपडेट तुम्हाला देण्यात आलेली आहे. या अपडेटनुसार शेतकऱ्यांनी जे आहे आपापल्या पिकाचं त्या ठिकाणी नियोजन करावं, जास्त नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. त्या ठिकाणी जे आहे पावसाचा जो जोर आहे तो मध्यम स्वरूपाचा राहील. काही भागांमध्ये जो आहे हलक्या स्वरूपाच्या रिमझिम प्रकारच्या सरी बरसतील, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळेल. बाकी इतरत्र भागांमध्ये ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील, काही ठिकाणी रिमझिम पाऊस देखील होऊ शकतो. आणि त्यानंतर जे आहे 20 तारखेला हवामान अभ्यासक यांनी पंजाब डख यांनी सांगितले 20 तारखेला मतदान आहे. त्यामुळे अनेक जणांनी साहेबांना विचारले की त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे का, तर 20 तारखेला पावसाची शक्यता कुठंच नसणार आहे असं देखील हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सांगितलेलं आहे. 20 तारखेला पासनं थंडीच्या वाढीमध्ये त्या ठिकाणी सुरुवात होईल. थंडी वाढण्यास सुरुवात होण्याची जी चान्सेस आहेत ते जास्त प्रमाणात आहेत असे त्या ठिकाणी अपडेट देण्यात आलेली आहे. त्यामुळं ही पावसाची शक्यता जी आहे ते 18 ते 19 नोव्हेंबरपर्यंतच असेल. त्यानंतर मात्र थंडी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, हा सुद्धा तुम्ही अंदाज लक्षात घेणं अत्यंत गरजेचे आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामधील शेतकऱ्यांसाठी ही एक अपडेट होती, ही एक छोटीशी अपडेट होती, कारण ही पुढील 4 दिवस आपल्याला पावसाचे त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. पावसाची शक्यता त्या ठिकाणी राज्यामध्ये असणार आहे, विशेष करून पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्राचा जो आहे तो पश्चिमेकडील भाग, या भागामध्ये ही पावसाची सक्रियता असेल. तर हीच होती आपली आजची पावसाची अपडेट. यामध्ये आपण बघितले की 15, 16, 17, 18 नोव्हेंबरपर्यंत पावसाचा नेमका प्रभाव कुठं किती प्रमाणात राहणार आहे हे सविस्तरपणे आपण बघितलेले आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे आहे आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला जे आहे असंच नवनवीन हवामानाबद्दलच्या अपडेट जे आहेत त्या सर्वात आधी त्या ठिकाणी मिळत जातील. आणि हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सर्व शेतकऱ्यांना आवाहनसुद्धा केलेलं आहे की शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची काळजी घेणे गरजेचे आहे, कारण पावसामुळे पिकांचे त्या ठिकाणी नुकसान होण्याची शक्यतासुद्धा आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.